आनंदाची अशी बातमी आहे, जवळपास मित्रांनो पंचवीस हजार आठशे छप्पन जागांसाठी मित्रांनो रेल्वेमध्ये मेगा भरती सुरू आहे आणि ही मागील पाच वर्षानंतर एवढी मोठी भरती आलेली आहे. दोन हजार एकोणीस नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो ही भरती आलेली आहे आणि संपूर्ण माहिती आपण रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे मनामध्ये कोणताही संदेह न ठेवता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती भेटणार आहे आणि तरीही तुम्हाला काही शंका राहिल्या तर मी माझा तुम्हाला पर्सनल नंबर देणार आहे, त्यावरती तुम्ही कॉल देखील करू शकता. परंतु अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ मन लावून काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे, कोणतीही घाई करायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक ज्यांना तुम्हाला वाटते की त्यांना पण माझ्यासारखाच फायदा झाला पाहिजे तर त्यांच्यापर्यंत नक्की नक्की हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आपल्या जिवलग प्रियजनांपर्यंत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना रेल्वे भरतीबद्दल काहीच माहिती नाही तर त्यांच्यासाठी मित्रांनो दोन शब्द सांगत आहे की रेल्वेची परीक्षा मित्रांनो आपण अस्सल आपल्या मराठीमधून देऊ शकता, आपल्या मातृभाषेतून देऊ शकता. त्यामुळे हिंदीचं इंग्रजीचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, आपण आपल्या मातृभाषेतून मराठीतून या ठिकाणी परीक्षा देऊ शकतो. आणि आता फॉर्म भरल्यानंतर मग तयारी कुठून करू, कसं करू, कोणतं पुस्तक वापरू, काय करू, काही ताण घ्यायची गरज नाही. ऑल इन वन सगळी तयारी तुमची मित्रांनो मराठीमधून आपण फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये घर बसल्या या ठिकाणी करून घेत आहे. Live class, recorded class, notes, online test हे सगळं आणि सगळं फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये भेटत आहे. सोबतच रेल्वेचं तर भेटतच आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला उद्या तलाठी भरती, ग्रामसेवक, झेडपी, महानगरपालिका भरती या जरी भरती आल्या तर त्याची सुद्धा तयारी मित्रांनो याच फीमध्ये होत आहे. रेल्वे प्लस सरळ सेवा, online class, live class, recorded class हे सगळं तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जात आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे याची VALIDITY मित्रांनो तुम्हाला तब्बल एक वर्षापर्यंत ठेवलेली आहे, म्हणजे एक वर्षाची फी फक्त फी तुम्हाला दोनशे नव्याण्णव या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ही मर्यादित काळासाठी ऑफर आहे, कधीही मित्रांनो ही ऑफर जाऊ शकते. कदाचित हा शेवटचा तुमच्यापर्यंत आलेला व्हिडिओ असू शकतो, तर त्याची ऑफर जाण्या अगोदर मित्रांनो याचा लाभ घ्यायचा आहे. कसं जॉईन करायचं, फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. तरी पण काही नाही समजलं बिंदास या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. मग तुम्हाला यामध्ये काय काय भेटणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया, जेणेकरून तुमचा एक एक रुपया मित्रांनो कुठं लागत आहे, कामी लागत आहे ते तुम्हाला समजून येईल. तर मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठंही एवढ्या कमीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन भेटणार नाही, एवढं तुम्हाला कंटेंट मित्रांनो दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जात आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं रेल्वे भरतीचा जो संपूर्ण सिलेबस आहे तर मराठीमधून मित्रांनो जसं की इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून कोणत्या घटकावरती कसा प्रश्न विचारलेला आहे याच्या तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात, ऑनलाईन टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लास दिले जातात. लाईव्ह नाही पाहू शकला तुम्ही ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता आणि सगळं एक वर्ष VALIDITYचं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दिलं जात आहे. तब्बल पाचशे तेवीस घटक आहेत मित्रांनो, कोणत्या घटकावर कसा प्रश्न कोणत्या परीक्षेला कोणत्या शिफ्टला विचारलेला आहे हे सगळं तुम्हाला to the point with proof दिलं जातं. त्यामुळं भरकटण्याचं झिरो टक्के चान्सेस आहेत मित्रांनो. जर तुम्हाला न भरकटता टू the point मित्रांनो उरलेल्या दिवसामध्ये तयारी करून या ठिकाणी सक्सेस व्हायचं असेल तर नक्की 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 जॉईन करा. EXAMWADIचे क्लासेस सध्या फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सुरू आहे. वाटलं याचा स्क्रीनशॉट काढा, व्हिडिओ संपल्यानंतर व्यवस्थित पहा आणि नक्की मित्रांनो या नम ऑफरचा तुम्ही लाभ घ्या.
चला तर मग आता वन बाय वन सर्व या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या ऑपॉर्च्युनिटी आहेत ते पाहूया. आणि अजून पण मित्रांनो आतापर्यंत भरपूर जाहिरात आलेलेच आहेत, परंतु अजून पण एक महत्त्वाची अपडेट सांगू आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करू. महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो अजून एक भली मोठी जाहिरात येणं बाकी आहे. ओके, त्याचा या ठिकाणी टाइम टेबल रेल्वेने डिक्लेअर केलेला आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान ही लेवल वनची येणार आहे. ओके, दहावी झाला असेल, I T I झाले असेल तर जबरदस्त तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आहे. मागील वर्षी म्हणजे मागील दोन हजार एकोणीसला जवळपास एक लाख तीन हजाराची फक्त लेवल वनची मित्रांनो भरती आली होती, ग्रुप डीची आली होती. त्यामुळे ती आता कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकते. त्यामुळे ती मेन भरती कोणती होऊ न होऊ त्यासाठी तरी मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे, ही तुमची या ठिकाणी आतापासूनच मा मेंटॅलिटी ठेवा. ओके, चला मग या व्यतिरिक्त कोणकोणत्या भरत्या आहेत ही तर येणारच आहे, आली की मी तुम्हाला कळवेलच सर्वप्रथम. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलंच आहे किंवा आपल्या बॅचमध्ये जॉईन झाल्यावर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं, तिथं पण सगळ्या तुम्हाला अपडेट भेटतच आहे, त्याची ताण घ्यायची काही गरज नाही. तर याच्या व्यतिरिक्त कोणकोणत्या भरत्या आलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. चला मग ऑफिशियल वेबसाईटवरती या ठिकाणी आपण आलेलो आहे, इम्पॉर्टंट मेसेजमध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण बघू शकता आत्ताचीच या ठिकाणी जर आपण बघितलं सत्तावीस तारखेचीच या ठिकाणी अपडेट आलेले आहे. म्हणजे हे आपण वन बाय वन पाहतोय. आता ही फक्त जाहिरात क्रमांक पहिली पाहतोय, ठीक आहे, जाहिरात क्रमांक पहिली. पुढे अजून आपल्याला दोन जाहिराती महत्त्वाच्या या ठिकाणी पाहायच्या आहेत, ठीक आहे. तशा तर तीन पाहायच्या आहेत, परंतु महत्त्वाच्या दोन आहेत. तर ही आता पहिली या ठिकाणी आपण जाहिरात पाहतोय, त्यानंतर दोन नंबरची, त्यानंतर तीन नंबरची आणि त्यानंतर चार नंबरची या जाहिराती आपण अशा पाहणार आहोत. तर सर्वप्रथम जर या ठिकाणी आपण बघितलं तर मित्रांनो ही आलेली आहे टेक्निशियन ग्रेड थ्री. आता तुम्ही एवढं नशिबान आहात, एवढं नशिबान आहात की ऑलरेडी ही जाहिरात येऊन गेलेली होती. ओके, यापूर्वीच येऊन गेलेली होती मित्रांनो ही जाहिरात, परंतु रेल्वेला काय वाटलं काय नाही माहिती नाही बरं का, परंतु रेल्वेने पुन्हाही तुमच्यासाठी काय केले मित्रांनो, रिओपन केलेली आहे. स्पष्टपणे या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुमच्यासाठी आणलेलं आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. तर या ठिकाणी जर बघितलं कधीपासून कधीपर्यंत अर्ज करायचे आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी बघा अगोदरच ही जाहिरात येऊन गेल्यामुळे आता फक्त तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. कधीपासून तर दोन दहा दोन हजार चोवीसपासून ते सोळा दहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. मग हे तर ठीक आहे बाबा, अर्ज करायचे आहेत, पुन्हा ओपन झाली, मग नेमकं याला फॉर्म भरू कोण शकतं ते आपण या ठिकाणी बघूया. त्यासाठी आपण जाऊया ओरिजिनल जाहिरात, ज्यावेळी जाहिरात आलेली होती मित्रांनो. ओके, जाहिरात कधी आलेली होती तर ही जाहिरात मित्रांनो ऑलरेडी या ठिकाणी बघू शकता नऊ तीनलाच ही जाहिरात आलेली होती आणि त्याची लास्ट डेट पण आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, इथपर्यंतच त्याची लास्ट डेट होती. परंतु सुदैवाने काय झाली, याची लास्ट डेट वाढलेली आहे आणि त्यावेळेस फक्त आणि फक्त किती होत्या, नऊ हजार जागा होत्या, नऊ हजार एकशे चव्वेचाळीस जागा होत्या. परंतु नंतर त्यांनी काय केलं मित्रांनो, या ठिकाणी नऊ हजाराच्या त्यांनी किती केल्या मित्रांनो, चौदा हजार. असा प्रत्येक जाहिरातीमध्ये जवळपास ते वाढवत आहेत, आनंदाची गोष्ट आहे. किती केल्या मित्रांनो, चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव या ठिकाणी जागा काय केल्या, वाढवल्या. मग ह्या जागा वाढवल्यामुळं त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की आम्ही नंतर त्याची लिंक ॲक्टिवेट करू, ह्याचा पण मी तुम्हाला यापूर्वी व्हिडिओ बनवला होता, तर त्याचीच लिंक या ठिकाणी काय केलेली आहे त्यांनी ॲक्टिवेट केलेली आहे.
त्यासाठी वयोमर्यादा बघूया किती आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुम्ही समजा या जाहिरातीमध्ये जर पात्र नसाल तर हार मानायची नाही. मी पुढची लगेच दुसरी जाहिरात लगेच या व्हिडिओमध्ये दाखवणार, लगेच तिसरी दाखवणार आहे, चौथी दाखवणार आहे आणि अपकमिंग येणारी मित्रांनो पाचवी जाहिरातसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्याचं पण अपडेट देणार आहे, वय काय लागतं, शिक्षण काय आहे सगळं. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तुमचं दहावी झालं असेल, बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळं हार मानायचं नाही. एका फॉर्ममध्ये पात्रता बसत नसेल तर दुसरा, दुसरा, तिसरा असे रेल्वेमध्ये भरत्याच भरत्या आहेत. मला विश्वास आहे की कोणत्या ना कोणत्या एकामध्ये साठी तरी तुमच्यासाठी जागा असणार आहे. ओके, तर बघा या ठिकाणी जर वय बघितलं तर वय किती मित्रांनो, तर वय जर आहे या ठिकाणी अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत. ॲक्च्युली तेहतीसच असतं, परंतु कोरोनामुळे काय झालं मित्रांनो, तुम्हाला तीन वर्ष काय केलेलं आहे, एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, तीन वर्ष, कारण मागच्या काळामध्ये तीन वर्षापर्यंत भरत्याच नव्हत्या, त्यामुळं सरकारने तो विचार करून काय केलेलं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी एज रिलॅक्सेशन तुम्हाला दिलेलं आहे. मग आता या ठिकाणी एज रिलॅक्सेशन बघितलं, त्यानंतर एस सी एस टी असाल तर अजून यामध्ये तुम्हाला छत्तीस प्लस पाच म्हणजे तुम्ही एक ठिकाणी एक्केचाळीस वर्षापर्यंत भरू शकता. ओबीसीसाठी छत्तीस प्लस तीन म्हणजे या ठिकाणी तुम्ही जवळपास एकोणचाळीस वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. ठीक आहे, हे आपण या ठिकाणी S C S T O B C आणि बाकीच्या कॅन्डिडेटसाठी सुद्धा या ठिकाणी बघू शकता एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचं बाबा फी, फी तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, रेल्वे तुमची रिफंड करते. पाचशे रुपये फी आहे. ओपन आणि अनरिझर्व, ओपन आणि ओ बी सी पुरुष उमेदवारांसाठी पाचशे आहे आणि बाकी सगळ्या महिला आणि सगळ्या कॅटेगरीसाठी अडीचशे आहे. परंतु तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जरी बसला तर अडीचशेच्या अडीचशे तुमची रिफंड केली जाते आणि ओपनसाठी मित्रांनो चारशे रुपये रिफंड केले जातात. म्हणजे ओपनला शंभर रुपये फी पडते आणि बाकीच्यांना शून्य रुपये फी पडते असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशन काय काय लागतं आहे ते बघूया मित्रांनो. या ठिकाणी कोण कोण पात्र आहे, मग अगदी सोप्या भाषेमध्ये आपण बघूया मित्रांनो. या ठिकाणी वेगवेगळ्या पोस्ट आहेत, जसं की टेक्निशियन या ठिकाणी ग्रेड वन सिग्नल, ओके, या ठिकाणी टेक्निशियन ग्रेड इलेक्ट्रिकल वगैरे वगैरे या ठिकाणी भरपूर आहेत. एकदम सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आपण पाहूया तर पहिलेच नंबरची जी पोस्ट आहे कोणत्या मित्रांनो या ठिकाणी, तर टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल नावाची ही पोस्ट आहे आणि यासाठी भरपूर आपले विद्यार्थी पात्र असू शकतात. लेवल जर आपण बघितलं तर लेवल पाचचा जॉब आहे, चांगलं वेतन असणार आहे मित्रांनो याला, त्यामुळे त्याचे ताण घ्यायची गरज नाही. तर काय काय कोण कोण पात्र आहे, काय काय मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे, तर बघा सर्वप्रथम तुमचं काय पाहिजे मित्रांनो, तर ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. कशामध्ये, फिजिक्स असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, कॉम्प्युटर सायन्स असेल, I T असेल म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल किंवा इन्स्ट्रुमेंटेशन फ्रॉम रेकग्नाइज इन्स्टू इन्स्टिट्यूट, त्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन असायला पाहिजे आहे. ते नसेल तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर काय मित्रांनो बी एस सी पाहिजे आहे. कशामध्ये, तर combination of any stream of basic stream of physics, electronic, computer science, information technology याच्यामध्ये तुमचं काय पाहिजे मित्रांनो, बी एस सी झालेलं पाहिजे आहे. ठीक आहे, आता सांगितलेलं आहे ह्या सब्जेक्टमध्ये तुमचं काय पाहिजे आहे, बी एस सी झालेलं पाहिजे आहे. ओके, बॅचलर ऑफ सायन्स झालेलं पाहिजे आहे. तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता मित्रांनो, याला फॉर्म भरू शकता. समजा नसेल तुमचं तर काय आहे, ठीक आहे, टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल, तर आता सांगितलं बी एस सी जर एवढ्या एवढ्या विषयामध्ये असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. याचा वाटलं तर स्क्रीनशॉट काढा.
समजा ते नाही तुमच्याकडे बी एस सी नाही, मग तुमच्याकडे दुसरं त्यांनी ऑर दिलेलं आहे. समजा हे नसेल तर हे तरी पाहिजे आहे. कोणतं, तर तीन वर्षाचा या ठिकाणी diploma in engineering in above basic stream. Okay, जर बी एस सी नसेल तर याच विषयामध्ये तुमचं इंजिनिअरिंग असेल तरीसुद्धा तुम्ही चालू शकता. तरी पण नसेल तर अजून काय दिलं आहे मित्रांनो, तर तुमचं डिग्री, ओके, डिप्लोमा किंवा डिग्री वरच्या या विषयामध्ये असायला पाहिजे. म्हणजे तुमचं यामध्ये बी एस सी तरी पाहिजे आहे, इंजिनिअरिंग तर पाहिजे आहे किंवा डिप्लोमा तरी पाहिजे आहे. तिन्हीपैकी काही जरी एक असलं तरी पण तुम्ही या ठिकाणी एक नंबरच्या पदाला म्हणजे टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलला फॉर्म भरू शकता. मग अजून बाकीचे या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो बाकीचे पण या ठिकाणी भरपूर या ठिकाणी पदं आहेत. जसं की या ठिकाणी जर बघितलं टेक्निशियन ग्रेड ब्लॅकस्मिथ आहे, टेक्निशियन ब्रिज आहे, ओके, असं प्रत्येक आणि प्रत्येकासाठी दहावी प्लस त्या त्या रिलेटेड काय पाहिजे मित्रांनो, I T I पाहिजे आहे. आता पहिली पोस्ट होती फक्त बी एस सी इंजिनिअरिंग आणि डिप्लोमावाल्यांसाठी. बाकी सगळ्या ज्या पोस्ट आहेत मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर टोटल या ठिकाणी आपल्याला जवळपास किती पोस्ट दिसत आहेत मित्रांनो, तर जवळपास या ठिकाणी अठरा वेगवेगळ्या पोस्ट आहेत. तर बाकीच्या सगळ्यांना दहावी प्लस I T I पाहिजे आहे. ज्यांचं I T I झाले असेल बिंदास तुम्ही मित्रांनो ह्या भरतीमध्ये हात धुवून घ्यायचा आहे. तुमच्या नातेवाईकामध्ये कोणाचा I T I झाला असेल तर त्यांच्यापर्यंत अवश्य अवश्य ही जाहिरात पोहोचवायची आहे मित्रांनो. एवढी मोठी जाहिरात एवढ्या चांगल्या डिपार्टमेंटमध्ये परमनंट नोकरी संधी त्यांच्याकडे जर येत असेल, ओके, त्यांचं एज्युकेशन असेल आणि तुमच्या माहिती देण्यामुळे जर त्यांचं भलं होत असेल तर मित्रांनो तुम्ही नक्की त्यांचं भलं करा. आपण एखाद्याचं भलं केलं की देव आपलं भलं करत असतो, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो आपण त्यांच्यापर्यंत I T I झालेल्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चला बघ, आता तुमचं यामध्ये जर नसेल बसत तर आपण जाहिरात क्रमांक दोन बघूया. ठीक आहे, कदाचित त्यामध्ये तुमचं या ठिकाणी एज्युकेशन क्रायटेरिया भरत बसत असेल. आता ज्यांचं यामध्ये बसत असेल बिंदास फॉर्म भरायचा आहे. कधीपासून याचे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत मित्रांनो ते एकदा बघू. जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं, तरी पण एकदा तुम्हाला आठवण करून देतो मित्रांनो. तर याचे फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. ठीक आहे, रिओपन होत आहे लिंक या ठिकाणी दोन तारखेपासून, हो आताच्या येणाऱ्या दोन तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. तर सगळ्यांनी काय करायचं मित्रांनो, या तारखेला दोन तारखेला, आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवतो. दोन तारखेला अजून अपडेट देईल, टेलिग्राम चॅनलवरती पण अपडेट देईल आणि आपल्या दोनशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये पण तुम्हाला जाणीवपूर्वक या ठिकाणी ग्रुपमध्ये सर्व अपडेट दिली जात आहे. तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जे ॲड केलेलं आहे त्यामध्ये सर्व अपडेट तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. ठीक आहे, चला आता आपण जाऊया रेल्वेच्या टी सी भरतीकडे जाऊया मित्रांनो. हो, ट्रेन क्लर्क, ओके, किंवा त्या ठिकाणी जर आपण बघितलं जे बारा विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी तर कधीपासून कधीपर्यंत अर्ज, तर ऑलरेडी मित्रांनो याचे अर्ज सुरू झालेले आहेत N T P C under ग्रॅज्युएटमध्ये. एकवीस तारखेपासून ते पुढच्या वीस तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचे या ठिकाणी याचे अर्ज करायचे आहेत. ठीक आहे, कोणती पोस्ट रिक्रुटमेंट आहे तर recruitment for the various post of N T P C म्हणजे non technical popular category under graduate. Under graduate म्हणजे ज्यांचं बारावी झालेलं आहे, ओके, तर त्यांच्यासाठी ही या ठिकाणी जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. वीस तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. या ठिकाणी जर प-, पदं बघितली तर सी सी टी सी म्हणजे या ठिकाणी कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, त्यानंतर ट्रेन क्लर्क आहे आणि ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी ह्या दोन पदांना पण ते भरू शकतात आणि ह्या दोन पदांना पण, म्हणजे ज्यांचं इंग्लिश आणि हिंदी टायपिंग आहे, इंग्लिश किंवा हिंदी दोन्हीपैकी कोणतं पण एक, तर ते चारही पण पदाला फॉर्म या ठिकाणी एकाच ह्याच्यामध्ये टिक मार्क फक्त करायचे आहेत. फॉर्म एकच भरायचा आहे अंडर ग्रॅज्युएटचा.
त्याला फक्त चारीला पण टिक मार्क करायचे आहेत. आणि ज्यांचं या ठिकाणी फक्त बारावी झालेलं आहे तर त्यांच्यासाठी हे दोन आहेत मित्रांनो, ट्रे तिकीट क्लर्क आणि ट्रेन क्लर्क. ठीक आहे, हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर हे चार या ठिकाणी पोस्ट आहेत. तर यासाठी जर आपण बघितलं तीन हजार चारशे पंचेचाळीस या ठिकाणी जागा आहेत. अठरा ते तेहतीस या ठिकाणी वयोमर्यादा आहे. आणि शिक्षण काय लागतं मित्रांनो, तर शिक्षण तुमचं बारावी असेल तरी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर याचं डिटेल जाहिरात मी ऑलरेडी टाकलेले आहे, तर तो जाहिरात तुम्ही ती जाहिरात काय करा डिस्क्रिप्शनमधून पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला अजून या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती याची तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर बारावीनंतर मित्रांनो दुसरी जी आहे तर या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ठीक आहे, आता बारावीची पोस्ट जे ग्रॅज्युएशन झाले ते पण भरू शकतात, परंतु ही फक्त ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आहे, इथं बारावी दहावीवाले नाही भरू शकतात. ठीक आहे, मग इथं जर बघितलं तर N T P C graduate ही तर आपल्या सर्वांना माहितीच असेल, कधीपासून कधीपर्यंत याचे अर्ज सुरू झालेले आहेत मित्रांनो. तर हे जर बघितलं तर चौदा तारखेपासून याचे ऑलरेडी अर्ज सुरू झालेले आहेत, त्यामुळे दिवस या ठिकाणी अर्ज करण्यासाठी खूप कमी राहिलेले आहेत, कारण तेरा तारीख अपकमिंग मित्रांनो लास्ट डेट आहे. त्यामुळं हे भरला नसेल तर तात्काळ भरा. कसे मित्रांनो तेरा तारीख येईल, लास्ट डेट येईल ते पण आपल्याला समजणार नाही, त्यामुळे त्याच्या अगोदर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर नक्की फॉर्म भरा. यासाठी कोणकोणती पदं आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी आपण बघू शकता कम chief commercial cum ticket supervisor आहे, स्टेशन मास्तर आहे, गुड्स ट्रेन मॅनेजर आहे, junior accountant assistant cum typist आणि आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे. टायपिंग झालं असेल तर हे टायपिस्टवाले भरू शकता, नसेल तर हे बाकीचे पदं तुम्ही या ठिकाणी भरू शकता. एकच याचा पण फॉर्म भरायचा आहे, एकाच पदामध्ये तुम्हाला ह्या बा सगळ्या पदांचं रेफरन्स द्यायचा आहे. आणि याला वेतन जबरदस्त आहे मित्रांनो, अठरा ते छत्तीस वय ओपनसाठी आहे, ओबीसीसाठी एकोणचाळीस आहे, एस सी एस टीसाठी एकेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन याच्यावरती आपण इंडियन रेल्वेच्या जाहिराती पाहिल्या. आता लास्टची जाहिरात आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये जे पाहतोय ते कोकण रेल्वेची, परंतु काय आहे कोकण रेल्वेला मी एवढं तुम्हाला म्हणत नाही की फॉर्म भरा फॉर्म भरा, कारण ही भरती जी आहे ती स्पेशली मित्रांनो जे कोकण रेल्वेमध्ये ज्यांची जमीन गेलेली आहे, ठीक आहे, जे या ठिकाणी कोकण रेल्वेमध्ये प्रकल्पग्रस्त आहेत तर त्यांच्यासाठी प्राधान्य दिलं जाईल असं यांनी सांगितलेलं आहे. ओके, बाकीचे पण भरू शकतात, नाही असं नाही. तर हे सोळा तारखेपासून या ठिकाणी काय झालेलं आहे, फॉर्म भरायला सुरुवात झाली सहा दहा दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे आत्ताच्या सहा तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. परंतु इथं जर आपण बघितलं तर काय केलेलं आहे मित्रांनो, तर इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे लँड लुजर कॅन्डिडेट आहेत तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, त्यानंतर अदर कॅन्डिडेटचा या ठिकाणी विचार केला जाणार आहे. तर इथं पण भरपूर पदं आहेत आणि जे ग्रुप डीची पदं आहेत तर तिथं तर स्पष्टपणे सांगितलं as per the K R C L policy recruitment of group D G G post आहे तर ते काय मित्रांनो लँड लुजर कॅन्डिडेट ओनली, तर जे लँड लुजर आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. बाकी जे ग्रॅज्युएशनवरून यामध्ये पोस्ट आहे ते सर्वच भरू शकतात, परंतु जे दहावीवरून आहेत तर ज्यांची जमीन मित्रांनो या ठिकाणी कोकण रेल्वेमध्ये गेलेली आहे तर ते या ठिकाणी भरू शकतात. एकशे नव्वदच जागा आहेत, त्यामुळं ज्यांची जमीन गेली त्यांच्यासाठी राहू द्या जागा, बाकी तुमच्यासाठी इंडियन रेल्वेच्या आहेतच. आता जे पहिल्या तीन जाहिराती सांगितल्या त्यामध्ये तुम्ही तुटून पडा, काय प्रॉब्लेम नाही. आणि जे विद्यार्थी यामध्ये जमीन गेलेले आहेत कोकण रेल्वेमध्ये तर त्यांच्यासाठी ही जाहिरात चांगली आहे, त्यांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा.
आणि आता जेवढ्या जाहिरात सांगितल्या त्यात तुमचं तुम्हाला एकही पात्रता तुमची नसेल, काही ताण घेऊ नका मित्रांनो. रेल्वेने हे वार्षिक कॅलेंडर जाहीर केल्याप्रमाणे जवळपास नव्वद टक्के सगळ्या जाहिराती रेल्वेने काय केलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. आता फक्त एक जाहिरात राहिली मोठीच्या मोठी, ती म्हणजे मित्रांनो या ठिकाणी ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येणार आहे असं रेल्वेने सांगितले. तरी जाहिरात आता कधीही कोणत्याही क्षणी टपकू शकते लेवल वनची, ओके, त्याला आपण ग्रुप डीची पण म्हणतो. तर इथं मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला मी सांगितलं एक लाख तीन हजार एवढ्या पदं होती, किती, एक लाख तीन हजार, ठीक आहे, फक्त लेवल वनची. त्यामुळं ही जाहिरात येताना साधीसुधी येत नाही, खूप मोठे या ठिकाणी पदं घेऊन येते. तर काय नाही झालं तर ही तर तुमच्यासाठी जाहिरात आहेच, त्यामुळे त्याची तयारी चालू राहू द्या. आणि तयारी करण्यासाठी काय करायचं आहे ते तर मी तुम्हाला सांगितलं, हा संपूर्ण अभ्यासक्रम परफेक्ट म्हणजे परफेक्ट करून टाका. हे पाचशे तेवीस घटक परफेक्ट आणि परफेक्ट, याच्या पलीकडे अलीकडे कुठंही भरकटायची किंचितही काहीही गरज नाही. एकदम टू the point railway सिलेबसनुसार हे सगळं रेल्वेच्या मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून दिलेलं आहे, विथ प्रूफ दिलेला आहे. त्यामुळे कोणताही या ठिकाणी साशंकताची गरज नाही. प्रत्येक या ठिकाणी कोणता प्रश्न कसा, कोणत्या शिफ्टला, कधी, कोणत्या परीक्षेला विचारलेला आहे, कोणत्या वर्षी विचारलेला आहे, हे सगळं तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता ह्या सगळ्यांचं या ठिकाणी तुम्हाला काढून दिलेलं आहे. आणि फक्त आणि फक्त किती रुपयामध्ये हे सगळं मित्रांनो भेटत आहे, तर फक्त आणि फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये भेटत आहे, एक वर्ष व्हॅलिडिटीसह. मर्यादित काळासाठी ऑफर आहे. परत म्हणू नका सर मला घ्यायचं होतं पण राहून गेलं. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील अवश्य अवश्य घ्यायचं आहे. फक्त काय करायचं घेण्यासाठी, तर फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. आणि विशेष म्हणजे यामध्ये तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे अपडेट वगैरे हे पण तुम्हाला टचमध्ये राहण्यास मदत होते. कोणती या ठिकाणी तुमची जाहिरात, कोणती अपडेट मिस होण्याची शक्यता नसते. त्यामुळं नक्की यामध्ये तुम्ही जॉईन व्हायचं आहे. बेनिफिट्स बेनिफिट आणि एकदम क्वालिटी एज्युकेशन कमी प्राईजमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही कंपेअर केलं तरी आपल्याला तुम्हाला जाणून येईल याचं क्वालिटी काय आहे. चला मग या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक अवश्य करायचा आहे मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन केलं नसेल तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे. आणि आपली दोनशे नव्याण्णवची बॅच जर तुम्ही घेऊ इच्छित असाल तर अखेरी शेवटच्या या ठिकाणी ऑफरच्या पिरियडमध्ये तुम्ही नक्की नक्की घ्यायचे आहे, कारण कधीही ऑफर संपू शकते. धन्यवाद.